प्रशासनाचे अधिकारी प्रत्येक गावामध्ये जाऊन गावातल्या काही समस्या अडचणी आहेत, तहसीलदार तसेच शेतकरी आणि गावकऱ्याचे काही जे समस्या अडचणी आहेत, तालुका कृषी अधिकारी थेट गावामध्ये आलेत. आपल्यासोबत काही इथले शेतकरी, त्यांना विचारू काय तुमची अडचण होती, काय सांगा?
आमची अडचण अशी आहे, मी 2 वर्ष झालं जळगावला कागदपत्र दिलेले, त्याच्यावर 15 हेलपाटे झाले असते, तरी ते अजून माझं काही PM किसान येत नाही.
पण कशासाठी तुम्ही हेलपाटे मारित होते काय?
PM किसानचं बंद झालं, अपात्र झालं तर.
काय झालं होतं ना, आता काय झालं?
अपात्र झाल्यामुळे त्यांनी जी कागद मागितली होती ती दिले आम्ही 2 वर्षापूर्वी, तरी काहीच नाही झालं.
मग आता
आता ते व्हायला व्हायला पाहिजे. तहसीलदार मॅडम आल्यात, त्याच्याबद्दल आम्ही आभार मानतो त्यांचे, ते चालू करतील अशी शक्यता वाटते.
अजूनही काही शेतकरी आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू. काय नेमके समस्या अडचणी होते, काय सांगाल?
काही नाही, आम्ही राहायला चिखलीला, जमीन हनुमानगाव. ते आमचं PM किसानचं बंद पडलं होतं, पण आम्ही ऑफिसला तक्रार करून काही झालं नाही. पण सुरेश अण्णांनी हे लोक पार गावात लावले, त्यांनी दखल घेतली बंद पडलेल्या लोकांच्या अधिकाऱ्यांनी. ते गावात येऊन, प्रत्येक गावात येऊन आता चांगलं काम झाले. लोकांना आष्टीला जायची गरज नाही, ऑफिसला जायची गरज नाही, तर गावातच कामं व्हायला लागली. त्याच्यामुळे
अजूनही काही गावातले शेतकरी, त्यांना विचारू काय नेमक्या अडचणी समस्या होत्या, काय सांगा?
आमच्या गावातील प्रमुख समस्या अशा होत्या की एका शेतकऱ्याची जमीन दुसऱ्या गावामध्ये, त्यामुळे त्यांचं PM किसानचं पेमेंट बंद पडलेलं होतं. त्याचप्रमाणे एका व्यक्तीचे दोन दोन खाते एकाच बँकेमध्ये, SBIमध्ये आमच्या गावामध्ये जवळपास 90% लोकांचे खाते हे दोन बँकेमध्ये असल्यामुळे त्यांचे पगार बंद पडलेले होते. त्याचप्रमाणे अजून अशा बऱ्याचशा समस्या होत्या की त्या समस्या सोडवण्यासाठी शेतकऱ्यांना तालुक्याला, तहसीलला, कृषी अधिकारी कार्यालयामध्ये बरेचसे चकरा मारावं लागत होत्या. परंतु सन्माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांच्याकडे गावकऱ्यांनी तक्रार केली आणि अण्णांनी ताबडतोब या गोष्टीमध्ये, या समस्येकडे लक्ष देऊन सन्माननीय तहसीलदार साहेब, तहसीलदार मॅडम आणि तालुका कृषी अधिकारी आणि संबंधित आमचे तलाठी, संबंधित सर्व अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना ताबडतोब सूचना करून ताबडतोब त्यांना गावामध्ये पाठवलं आणि या समस्येचे निराकरण करण्यासाठी सन्माननीय तहसीलदार मॅडमने चांगल्या प्रकारे, योग्य प्रकारे अशी कार्यवाही केलेली आहे. त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं तालुका कृषी अधिकारी आणि तहसीलदार मॅडम यांचे आभार व्यक्त करतो.
सोडा सोडा. काय सांगाल नाना, प्रशासनाचे अधिकारी तुमच्या गावामध्ये आलेत, काय सांगाल?
शेतकऱ्याच्या वतीने आजपर्यंत PM किसानचे पैसे पडत नव्हते, तर ते आता अण्णांनी ती सगळी टीम आपल्या गावामध्ये लावली. आता सगळं व्यवस्थित सुरू होईल आणि कोणत्या कामाच्या बाबतीत अण्णाचं काम एक नंबर आहे. इथून पाठीमागं काय जे कोण असतील नसतील, यांनी कुठंच कुंकडेच कशाचं काही ध्यान दिलेलं नाही आणि कोणते मुद्दे असले तर अण्णाशिवाय लोकांना पर्याय राहिला नाही.
बस एवढं बोलू संपलं.
हं.
कोण बोलणार आहे अजून?
बोला तुम्ही डायरेक्ट.
कोणाला इच्छा असली तर बोला.
हा? महाराज महाराज महाराज.
शेतकरी म्हणून बोला.
म्हणले डबल डबल येऊ नये. हा, ठीक. बोला.
नवीन पद्धत काढा.
हे पहा, हे आष्टी, पाटोदा आणि शिरूर या मतदारसंघामध्ये बऱ्याच दिवसापासून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न ही असे काही पेंडिंगमध्ये होते, जेणेकरून ही लोक प्रत्येक ठिकाणी जायचे टेबलला, तर ते काम आतापर्यंत काही व्यवस्थित होत नव्हते. पण आता अण्णाच्या माध्यमामधून सर्वसामान्यांचा एक आवाज या तालुक्यामध्येच नाही, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बी अशा प्रकारचा या तालुक्यामध्ये अण्णाच्या माध्यमातून सामान्याला अपेक्षा वाढल्या आणि सामान्याचे 100% कामं आता इथून पुढे प्रशासन करेल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
बोला तुम्ही आता. बोला डायरेक्ट. हा, काय तुम्ही बाकी सांगा भाऊ की अनेक दिवसापासून पेंडिंग पडलेले प्रश्न. जे जे अनेक दिवसापासून तुमच्या गावातले प्रश्न प्रलंबित होते, आता प्रशासनाची सर्व टीम तुमच्या गावामध्ये आलेली आहे. काय नेमक्या अडचणी होत्या, आता ह्या आल्यामुळं काय फरक पडणार?
PM किसान योजनेच्या बाबतीत असेल किंवा कुठल्याही योजनेच्या बाबतीत असेल, आज प्रशासनाने, सरकारने ऑनलाईन प्रणालीचा वापर जास्त या ठिकाणी केलेला आहे आणि तो भविष्यासाठी चांगला पण आहे. परंतु आज पहिल्यांदा त्या ऑनलाईन प्रणालीला सामोरं जात असताना काही प्रॉब्लेम या ठिकाणी येत होते आणि 2 वर्षापासून PM किसानचे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटला पडत नव्हते आणि असे किमान प्रत्येक गावातून एक 20% तरी, 10 ते 15% तरी शेतकरी या लाभापासून वंचित होते. तर हे असे काही सर्वसामान्य लोकांचे प्रश्न या 2 वर्षात सुटलेलेच नव्हते, परंतु या ठिकाणी स्थानिक लोकांचं किंवा स्थानिक लोकप्रतिनिधींचं लक्षच नव्हतं असं मी या ठिकाणी ठामपणे सांगतो. परंतु विधानसभेचा निकाल लागला, अण्णांनी, लोकांनी, जनतेने त्यांना बहुमताने निवडून दिलं आणि अण्णांचं 99ची टर्म जशी होती त्या पद्धतीची टर्म या ठिकाणी दिसायला लागली. सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांचे काम या ठिकाणी व्हायला लागले. त्याचाच एक भाग म्हणून 2 वर्षापूर्वीपासूनचे जे प्रश्न होते ते आज पूर्ण मतदारसंघात त्यांनी तालुक्यात पूर्ण एक सिस्टम लावलं. आदरणीय तहसीलदार मॅडम यांना सूचना केल्या आणि त्यांनी तिथून पुढं प्रत्येक गावात त्यांची ही टीम आज प्रत्येक खेड्यात जातीये आणि सर्वसामान्यांच्या PM किसानच्या बाबतीतले प्रश्न सोडवते. त्याच्यानंतर बांध ह्याचा पानंद रस्ता असेल किंवा बांध रस्ता असेल, वस्ती रस्ता असेल, त्याचेही प्रश्न अण्णांनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय तहसीलदार मॅडम या तालुक्यात प्रभावीपणे सोडवत आहेत.
तालुक्यातले नेमके काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, तालुका कृषी अधिकारी आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारू की काय सांगाल सर, कशा पद्धतीने हे प्रश्न तुम्ही जाणून घेता?
PM किसान आणि नमो किसान ही काही योजना आहे, शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे आणि यामध्ये बरेचसे शेतकरी असे आहेत की त्यांच्या अडचणी होत्या की त्या योजनेमध्ये त्यांना ते पैसे त्यांच्या अकाउंटवर मिळत नव्हते. याकरता आपण या आष्टी तालुक्याचे या मतदारसंघाचे आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्या सूचनेनुसार आणि मार्गदर्शनाखाली आम्ही आष्टी तालुक्यातील ज्या काही ग्रामपंचायती आहेत 125 ग्रामपंचायतीमध्ये गावामध्ये जाऊन हे कॅम्प लावलेले आहेत. याला PM किसान संपृक्तता मोहीम आम्ही म्हटलेलं आहे. जे लोक याच्यामध्ये अपात्र राहिलेले आहेत किंवा ज्या लोकांना काही अडचणी होत्या तर त्या अडचणी सोडवण्यासाठी गावातील तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक ही जी यंत्रणा आहे या यंत्रणेमार्फत गावात जाऊनच शेतकऱ्याच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी हे कॅम्प लावलेले आहेत. त्याच्यामध्ये काय करतोय आपण की काही शेतकऱ्यांची KYC नाही, काही शेतकऱ्यांचं लँड सीडिंग नाही, काही शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम असे आहेत की बँकेमध्ये त्यांचं DBT mapping नाही आणि हे सर्व अशा अडचणींमुळे शेतकऱ्यांना पैसे पडत नाहीत. तांत्रिक बाबी असल्यामुळे शेतकऱ्यांच्या सगळ्या गोष्टी लक्षात येत नाहीत, म्हणून शेतकऱ्यांना काय होतं बऱ्याचशा वेळेस कार्यालयांमध्ये चकरा मारावं लागतात आणि कामं होत नाहीत. म्हणून गावामध्ये जाऊनच प्रत्येक शेतकऱ्याची जी काही अडचण आहे ती शेतकऱ्यांची अडचण आपण यामध्ये घेतोय.
अनेक गावामध्ये असा प्रश्न आहे, त्याची शेती एका गावामध्ये आणि तो राहतो एका गावामध्ये, अशा वेळी प्रॉब्लेम येतात. असे काही शेतकऱ्यांचे येण्याचे पेमेंट बंद झालेले आहेत, काय सांगा?
याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की ही योजना जी सुरुवातीला सुरू झाली 2019 मध्ये, त्यावेळेस ही योजना ऑफलाईन होती. शेतकऱ्यांनी ज्यावेळेस रजिस्ट्रेशन केले त्यावेळेस काय केलं की राहणारा ज्या ठिकाणचा आहे त्या ठिकाणचं रजिस्ट्रेशन त्यांनी केलं, परंतु जमीन दुसरीकडे होती. ज्यावेळेस ही सगळी योजना ऑनलाईन झाली, पोर्टलवर सगळ्या शेतकऱ्यांची माहिती आली, त्यावेळेस त्याच्यामध्ये विरोधाभास दिसायला लागला आणि मग यांचं लँड सीडिंग नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांचे पैसे पडणं बंद झालं, पर्यायाने KYC झालेली नाही. म्हणून आपल्याला आता ह्या मोहिमेमधूनच जे लोक अशा पद्धतीने राहिलेले आहेत, ज्यांच्या गावामध्ये बदल आहे, ते जर लँड सीडिंग आपण त्यांचं करून घेतलं तर ह्या शेतकऱ्यांचे पोर्टलवर त्यांचं जे गाव आहे त्या गावाची माहिती त्या ठिकाणी
तुम्ही आता अनेक गावागावामध्ये जात आहे, अशा शेतकऱ्यांना प्रत्येक गावाला काय आव्हान कराल या निमित्ताने?
या मोहिमेच्या मार्फत आम्ही एकच आवाहन करतो, कारण कालच्या 20 तारखेपासून 24-25 तारखेपर्यंत ही मोहीम आपण आष्टी तालुक्यामधील सगळ्या ग्रामपंचायतीमार्फत राबवतोय. तालुक्यातील सगळ्या ग्रामपंचायतीमधील जे काही पदाधिकारी असतील किंवा ते काही शेतकरी आहेत, ज्या लोकांच्या अडचणी आहेत, त्या शेतकऱ्यांना आव्हान एकच आहे की आपण ह्या कॅम्पच्या माध्यमातून आपल्या ज्या अडचणी आहेत त्या गावामध्येच संबंधित जी काही यंत्रणा आहे, तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांना गावामध्येच द्यावेत, जेणेकरून आपल्याला इतर ऑफिसला किंवा तालुक्याला येण्याची आवश्यकता नाही. गावामध्ये त्याच्यावरती आपल्याला सोल्युशन देऊन त्या शेतकऱ्यांना ते पात्र करण्यासाठी लाभ घेता येऊ शकतो.
शासन आपल्या दारी हा एक अनोखा उपक्रम गावागावामध्ये सध्या सुरू झाला आहे. आष्टी, पाटोदा आणि शिरूर या तीनही तालुक्यात हा उपक्रम असणार आहे. आपल्यासोबत तहसीलदार आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक गावी प्रशासन आपल्या दारी हा उपक्रम आणि शेतकऱ्याच्या ज्या काही अडचणी समस्या आहेत त्या जाणून घेताय, काय सांगा? सोडा.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आताच आम्हाला 100 दिवसाचा एक 10 कलमी कार्यक्रम आयोजित करून दिलेला आहे. त्या 10 कलमी कार्यक्रमाचाच एक भाग म्हणून आज प्रशासन आपल्या दारी या अनुषंगानं पूर्ण तालुकाभर 20 तारखेपासून 25 तारखेपर्यंत प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आमची पूर्ण तळागाळाची जी टीम आहे जे जाणार आहेत आणि प्रत्येक कर्मचारी तिथं जाऊन तिथल्या नागरिकांच्या अडचणी काय आहेत आणि त्यासाठी आम्हाला कोणत्या पद्धतीनं मदत करता येईल ह्याचा आढावा घेऊन आणि सगळ्या नागरिकांच्या समस्या सोडवायचा एक प्रयत्न करणार आहे, त्यातलाच एक भाग म्हणून.
प्रत्येक गावामध्ये तुम्ही हे अशा पद्धतीने उपक्रम राबवणार आहेत का? आणि तुमच्या टीम बरोबर दररोज कोण कोण असतं, कशा पद्धतीने असतं काम करतं?
आमची पूर्ण टीम आहे ती प्रत्येकच गावात जाणार आहे. त्याचा पहिला दिवस काल 20 तारखेला चालू झाला होता. या टीममध्ये गावात जाणाऱ्या कर्मचारी आमच्या असतील, त्यामध्ये तलाठी आहेत, कृषी सहाय्यक आहेत आणि आमचे ग्रामसेवक असतील. त्याबरोबरच त्यांना सुपरविजन करण्यासाठी आमचे विस्तार अधिकारी आहेत, कृषी पर्यवेक्षक आहेत आणि आमचे मंडळ अधिकारी आहेत. त्यांची संख्या कमी असल्यामुळे ते ठराविक गावात जातील, मात्र तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक हे प्रत्येक गावात 25 तारखेपर्यंत पोहोचणार आहेत.
पण हे या निमित्ताने शेतकरी आणि संपूर्ण गावकऱ्याला काय आव्हान करा?
या निमित्तानं मला फक्त आपल्या सगळ्याच आष्टीवासियांना सांगायचं आहे, शेतकरी हा आपला कणा आहे आणि शेतकरी कणा असल्यानंतर त्यामध्ये झालंय कसं, बांध रस्ते असू देत, तुमचे कुठल्याही शासनाची योजना असू देत, ह्या सगळ्या योजना ज्यावेळी राबवत असतो त्यावेळी प्रत्येकच शेतकऱ्याला तालुक्याला येऊन तुमच्या ज्या काही अडीअडचणी किंवा त्यांचे डॉक्युमेंट्स देणं शक्य होत नाहीये. आज ही अनायसे ही टीम आपल्या गावात आलेली आहे, त्या टीमला सगळ्यांनीच सहकार्य करायचं आहे आणि त्यांना जे काही डॉक्युमेंट्स पाहिजे, डॉक्युमेंट्स फार काही मोठे नाहीत, फक्त बँक अकाउंट आहे, आधार कार्ड आहे, फेरफार असतील किंवा आटा असतील, हे आपण त्यांना द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा तालुक्याला यायचा खर्च वाचेल, वेळही वाचेल आणि आपलं काम गावातच पूर्ण होईल. या संधीचा आपण सगळ्यांनीच फायदा घ्यायचा.
किती दिवस असणार आहे हा उपक्रम?
20 तारखेपासून चालू झालेले आहे, 25 तारखेपर्यंत हे आपण आयोजित केलेलं आहे. पण याउपरही जर एखादं गाव राहिलं किंवा एखाद्या गावातील काही लोक राहिले असतील तर आपण परत 26 जानेवारी नंतर पुढच्या आठवड्यात परत आपण प्लॅन करणार आहोत.
एकूणच आपण पाहिलं की तालुका प्रशासनाची टीम गावागावामध्ये जात आहे. गावकऱ्यांनी सुद्धा या प्रशासनाच्या कर्मचारी टीमला मदत करावी अशी तहसीलदार कृषी अधिकाऱ्यांनी आवाहन केले. अविशांत कुमकर, Aaj Marathi news, आष्टी, जिल्हा बीड.